परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, त्यागमूर्ती महामाता रमाई आंबेडकरांचा. सिद्धार्थ लगाडे आणि दीक्षा लगाडे यांना न्याय. सिद्धार्थ लगाडे आणि दीक्षा लगाडे यांना न्याय. परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. दीक्षा आणि सिद्धार्थ लगाडे यांना न्याय. जय जिजाऊ, जय भारत, जय संविधान. गेल्या 15 ते 20 दिवसापूर्वी लगाडे कुटुंब आमच्याजवळ आले होते यवतला. त्यांनी सविस्तर जी घटना घडले 4 महिन्यापूर्वी ती आम्हाला सांगितली, आम्हाला FIR दाखवली. पण त्याच वेळेस FIR दाखवत असताना FIR वेगळं सांगते आणि ते यांनी जे काय आम्हाला पोस्टमॉर्टम रिपोर्ट दाखवली, ह्याचं व्यवस्थित स्टडी केल्यानंतर आपल्याला असं दिसून आलंय, FIRमधून ट्रॅक्टर आणि 3 टायली ऊस जाग्यावर गायब करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर आणखी आम्ही कागदपत्र चेक केले असता असंही दिसलं की त्या ठिकाणी 7 CCTV आहेत. पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे तिथं एकही CCTV नाही आहे. आपल्याकडं पुरावा आहे, 7 CCTV आहेत. तर वेळोवेळी शशिकांत लगाडे पोलीस प्रशासनाला किंवा पाषाण अधीक्षक कार्यालय यांना सुद्धा कळवत होतं की साहेब CCTV footage check करा, प्रशासनाकडून चेक करण्यात आले नाही. त्याच्यानंतरचा दुसरा भाग असा की on the spot Siddharth Lagade on the spot याचा मृत्यू झाला होता. मी सांगत नाही, वरद विनायक हॉस्पिटलचे डॉक्टर तज्ज्ञ टीम सांगते की ह्या मुलाचा ऑन the spot मृत्यू झाला होता. मग आता ऑन the spot एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होत असेल तर तुमच्या आमच्या इतर नागरिकांना हात लावण्याचा अधिकार आहे का? पण याच मालदार लॉबी पार्टीने ती डेड बॉडी जागेवरतून उचलली, वरद विनायकला नेली. तिथं मुलाचे वडील सुद्धा सोबत होते, मुलांच्या वडिलाला सुद्धा बॉडीला हात लावून दिला नाही. आणि तिथं गेल्यानंतर डॉक्टरनी चेक करायला घेतलं, त्यांनी डायरेक्ट सांगितलं ऑन the spot मुलाचा मृत्यू झाला आहे. तर माझी ही मागणी आहे की सिद्धार्थला ज्यांनी उचललं आहे त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. CCTV footage ज्यांनी डिलीट केले त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. FIRमधून ज्यांनी 3 ट्रॅक्टर 3 टॉयली भरून ट्रॅक्टर गायब केला आहे त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. आणि प्रमुख मागणी एकच आहे, दीक्षा 7 दिवस एखादा पाण्यातनं मासा काढावा तशी ससून हॉस्पिटलमध्ये तडफडत होते, डोळ्यातनं पाणी येतं, वेदना होतात, म्हणजे एवढं भावना शून्य. आणि त्यात सुद्धा ससूनमध्ये ती तडफडत होती. तडफडत असताना आता ठीक आहे, ट्रॅक्टर चालकावरती आम्ही क्लेम करत नाही, आम्हालाही माहिती आहे रस्ता अपघात होतो, पण ट्रॅक्टर चालकांनी सुद्धा कुठंतरी एक प्रायचित्त म्हणून ह्या कुटुंबांच्या खांद्यावर हात ठेवून सावरण्याचं काम करायचं होतं. त्या मुलीला तडफडत असताना तिथून दीक्षाला ससून हॉस्पिटलमधून काढायचं होतं, खाजगी दवाखान्यात तिला ॲडमिट करायचं होतं. कदाचित ती आज आमच्यात असती.
दोन मुलं गेली, पण एक मुलगी वाचली याचं आमच्या डोळ्यात समाधान राहिलं असतं. तेही आमच्या हातात आलेलं नाही आहे. पोलीस प्रशासनापाशी काल आम्ही 5 वाजता आम्हाला बोलवून घेतलं. आम्ही सगळी टीम होतो. 5 वाजता बोलवून घेतलं, 11 वाजेपर्यंत थांबून ठेवलं. नाही, सॉरी, 9 वाजेपर्यंत. 9 वाजता PI साहेबांच्या केबिनमध्ये गेलो. त्याच्यानंतर त्यांनी मला सिद्धार्थ लगाडेंची बॉडी दाखवली पोस्टमॉर्टमची. आता तुम्ही मला सांगा, 24 तासानंतर ती बॉडी फुगती, सुजती आणि त्याच्यात मला ते म्हणतात की हा काही ही बॉडी आहे, ट्रॅक्टर गेल्याचं ह्याच्या वणच नाही आहे. तर मी त्यांना सांगतो, अहो, रेल्वेच्या धडकेने एखादं कुत्रं मरून बाजूला पडतं त्यावेळेस ते पण सुचतं ना, पण कुठंतरी धडक लागून झाले किंवा त्याच्या अंगावरतून काहीतरी गेले त्याच्यामुळेच झालं ना. आणि दोन टू व्हीलरची धडक झाली, दोन टू व्हीलरची धडक झाली, टू व्हीलरचं काहीच नुकसान नाही आहे. त्याच्यानंतर जो व्यक्ती धडकलाय त्यालाही काही लागलं नाही आहे, पण दोन मुलांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. मृत्यू झालेलं ठिकाण पाण्याने धुणं, त्याच्यानंतर ट्रॅक्टरचे टायर धुणं, ट्रॅक्टरचं कलर रंग बदलणं, इकडं ह्या लोकांना सात्वन न करता कुठंतरी काहीतरी वेगळंच काहीतरी कटकारस्थान करायचं. तर मी या माध्यमातून एकच सांगेन की आमच्या मागासवर्गीयांचा जन्म तुमच्या पायाखाली चिरडून मारण्यासाठी झालेला नाही आहे आणि आम्ही कायदा आणि संविधान आमच्या बापाने लिहिलेलं आहे, त्याच्यामुळं आमचं म्हणजे संविधान किंवा कायदा आमच्या अन्याय करू शकत नाही. आणि वेळ आली तर येत्या 26 जानेवारी रोजी हे कुटुंब आम्ही घेणार आणि SP कार्यालयासमोर किंवा भले तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये आत्मदहन आंदोलन करू आणि याची पूर्णपणे जबाबदारी दौंड तालुक्यातल्या लोकप्रतिनिधीपासून पोलीस प्रशासनापर्यंत सर्वांची राहील. का 6 तारखेला आम्ही निवेदन देतोय आणि तरी कुठलीच दखल नाही, काय नाही. ह्या दोन्ही मुलांना ज्या ट्रॅक्टर चालकांनी चिरडलंय त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि त्याच्यावर 302 कलम लावण्यात यावं. कारण असं की प्रत्यक्ष घटनेच्या ठिकाणावरतून त्यांनी ट्रॅक्टर हलवलेला आहे आणि पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. प्रमुख मागणी, सदर आरोपींवरती 302 दाखल करण्यात यावा. 100 दिवस शेळी बनून जगण्यापेक्षा 3च दिवस वाघ बनून जगा. तर ती तयारी आता आम्ही केलेली आहे.
तर या ठिकाणी यवत पोलीस स्टेशनच्या समोर दीक्षा आणि सिद्धार्थ या दोघांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी इथं आमरण उपोषण आंदोलन सुरू आहे. पोलीस प्रशासन किंवा संबंधित अधिकारी या लगाडे कुटुंबाला न्याय देतील का, हा प्रश्न प्रलंबित आहे. त्यामुळं आम्ही Sangh Nayak Newsच्या माध्यमातून प्रशासनाला सांगू इच्छितो की या ठिकाणी ज्या लगाडे कुटुंबावर अन्याय झालेला आहे त्यांना योग्य असा सामाजिक न्याय द्यावा, अशी आमची देखील प्रमुख मागणी आहे. आपण पाहतात Sangh Nayak News. धन्यवाद.